नाशिकरोड-देवळाली मतदारसंघ लाखलगाव गंगापाडळी भव्य कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. नाशिकरोड-देवळाली मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार दिवंगत आमदार भिकचंदजी दोंदे यांच्या कन्या डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे, अध्यक्ष दिवंगत भिकचंद दोंदे फाउंडेशन यांच्या वतीने पारितोषिक वितरण करण्यात आले. प्रथम पारितोषिकाच्या स्पर्धेत पैलवानांमध्ये अटीतटीचा सामना झाला. यामध्ये लाखलगावचे पैलवान शुभम कांडेकर प्रथम पारितोषिकाचे मानकरी ठरले. तसेच मुलींच्या कुस्ती स्पर्धेत प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाचे पारितोषिक डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे यांच्या हस्ते सत्कार करून पारितोषिक देण्यात आले. यावेळी लाखलगाव गंगापाडळी ग्रुप ग्रामपंचायत सरपंच, श्रीराम जन्मोत्सव यात्रा कमिटी अध्यक्ष सौ चंद्रभागा आई निवृत्ती कांडेकर, स्वातीताई नवनाथ कांडेकर, पोलीस पाटील तानाजी पोपट जाधव, तंटामुक्ती अध्यक्ष संतोष मेहेंदळे, सोमनाथ निरगुडे, बहिरू जाधव, तुषार कांडेकर, विकास जाधव, संजय कांडेकर, अंबादास कांडेकर, नवनाथ कांडेकर, उमेश कांडेकर, विक्रम साळवे, सोनू जाधव, नामदेव कांडेकर कमिटीचे सर्व मान्यवर सदस्य उपस्थित होते. तसेच लाखलगाव गंगापाडळी पंचक्रोशीतील ग्रामस्थ उपस्थित होते.
हे ढाल अतिशय सुंदर अशी ढाल इथं सुवर्णताईंनी आणलेली आहे. या काय तिथं बसल्या स्टेजवर माजी सरपंच यांच्याकडून सुद्धा कुस्तीपटूला वर्ल्ड केला तो कप सुद्धा मिळणार आहे. कृपया पंचांनी आपल्या कुस्तीकडे लक्ष देणे आणि महत्वाच्या कुस्त्या सुरू झालेल्या आहे. आता वेळ झाली. युगाई ढाल ढाल पाहून घ्या. ती कुस्ती सुरू झालेली आहे. ढाल आणि पाच हजार एकशे सोळा रुपयाची. तो समोरचा पाहिलं कुठला आहे डालीवाला, कोणत्या गावचा आहे? तेव्हा एकदम सुंदर कुस्ती बघा. ही ही कुडी कुस्ती बघा, काय सुंदर चालू आहे बघा. एक नंबर कुस्ती चालू आहे. तिकडची सुरू झालेली आहे पहिलवानची कुस्ती. चला ही बघा कुस्ती, मोठी कुस्ती सुरू झालेली आहे. चला या बा, तेव्हा अतिशय सुंदर आता मोठ्याने कुस्ती चालू झालेली आहे. तेव्हा पहिलवान एकदम सुंदर रीतीने कुस्ती खेळताना नाशिक नाशिक रोड, नाशिक विरुद्ध नाशिक रोड.
चला बाकी चला पंचवर स्टेजवरती करा, स्टेज जवळ करू राहिले तुम्ही ना. ये बाजूला काढा, इकडचे लय गर्दी झाली. अध्यक्ष तुमच्या भाषेत सांगा एकदा, ते ऐकून नाही राहिले राव. मध्ये एखाद्या पाहिलवान चांगला इकडे घेऊन ये म्हणा, चांगला गोतुमसाळ इकडे ऐकती नाही. नाही ना मग कुस्त्या बंद करायला लागतील दहा एक मिनिटं. काय पुढे येऊन काय मिळणार आहे रे भाऊ? ए भाऊ मागं सरक ना, जा ना मागं. ए इथे गर्दी करू नका. ए कांडेकर आपले, हो कांडेकर साहेब यांना बाजूला करून घ्या. हे ऐकती नाही म्हणजे काय, असं कुठं चालतं का? ऐकती नाही. हे त्या बाकीच्या बाजूला चला. माऊली, हो माऊली, गर्दी जवळ हटत नाही तर दोन मिनिटं थांबून घे. नाही तर काय लोक जर ऐकून नाही राहिले का? लावताना सुवर्णताई धुंदे आणि लाखलगाव आणि वडळीच्या पैलवानाला विनंती आहे का पाच मिनिटात तुमची कुस्ती फायनल झाली पाहिजे, तरच बक्षीस. त्यांचा चिरंजीव कपस्ते पस्तीसशे रुपयाची कुस्ती, तीन हजार पाचशे रुपयाची कुस्ती. शुभम कांडेकरला रामा दादाकडून पाचशे आणि वडळी भुईच्या पैलवानाला आत्माराम दातेंकडून पाचशे. शुभम कांडेकरला ढाई एकवीसशे रुपये रोख त्याला दिलेले आणि वडळी भुईच्या पैलवानाला तीन हजार रुपये रोख दिलेले. पैलवानाचा निर्णय आहे की त्या रोख आणि पाचशे रुपये आत्माराम दाते पाटील यांच्याकडून असं छत्तीसशे रुपये रोख. त्यांचा चिरंजीव कपस्ते पस्तीसशे रुपयाची कुस्ती, तीन हजार पाचशे रुपयाची कुस्ती. याच्यानंतर मध्येच आपण एक सत्कार या पोरांनी आयोजित केलाय. तीन टायमाचे महाराष्ट्र केसरी पुरस्कार.